आता प्रत्येकाला मिळणार 3000 रुपये महिना. देशातील 80 कोटी नागरिकांसाठी एक नवी योजना सुरू झाली आहे, ज्यासाठी एक कार्ड तुम्हाला काढायचं आहे. हे कार्ड काढलं की प्रत्येकाला 3000 रुपये महिना चालू होणार आहे. देशातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व लाडक्या बहिणी, सर्व शेतकरी वर्ग, तसेच देशातील कोणत्याही बँकेत तुमचं खातं असेल आणि तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड धारक तुम्ही असाल, तर अशा सर्व नागरिकांना हे 3000 रुपये आता मिळणार आहेत. ज्यांचं वय 18च्या वर आहे, त्या महिला असो किंवा पुरुष असो, दोघांना सरसगट हा लाभ दिला जाणार आहे. हा लाभ केंद्र शासनाच्या माध्यमातून दिला जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला एक कार्ड काढायची आवश्यकता आहे. आता कोणतं हे कार्ड आहे जे तुम्हाला काढावं लागणार आहे, कोणत्या योजनेद्वारे महिन्याला 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, कोणते कोणते नागरिक यासाठी पात्र आहेत, कोणत्या महिला यासाठी पात्र ठरणार आहेत, याचा लाभ तुमच्या बँक खात्यात कसा जमा होणार आहे आणि हे कार्ड जर तुम्ही काढलं नसेल तर हे कार्ड कसं काढायचं याची सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. 2 मिनिटं हा जर व्हिडिओ पाहिला तर महिन्याला 3000 रुपये तुम्ही आरामात मिळू शकता, कारण की आता 80 कोटी जनतेसाठी केंद्र सरकारने सुरू केली आहे नवीन योजना, ज्याचीच माहिती आज व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. केंद्र सरकारने सुरू केली नवी योजना, जिच्यामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशात आता लोकांना 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. सर्व नागरिकांसाठी योजना सुरू झाली आहे. महिला पुरुष असो, 18+ वय त्यामध्ये असणं गरजेचं आहे. पिवळं आणि केशरी रेशन कार्डची एकमात्र पात्रता याच्यामध्ये असणार आहे. आता या योजनेचं नाव आहे आयुष्यमान भारत योजना. आता आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत असलेलं आयुष्यमान कार्ड तुम्ही काढलंय का? हे जर कार्ड तुम्ही काढलेलं असेल तर तुम्हालाही प्रति महिना 3000 रुपये मिळणार आहेत. जर तुम्ही हे कार्ड काढलेलं नसेल तर ते कसं काढायचं, 1 मिनिटाच्या आत मोबाईलवरून कसं काढायची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे देणार आहे. आता इथे पहिल्यांदा आपण समजून घ्यायचं आहे की योजना नेमकं काय आहे, कोण कोण यासाठी पात्र आहेत. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या जे गरीब कुटुंबातील नागरिक आहे तर त्यांना प्रति महिना 3000 रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. मग कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला हे 3000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. मग तुमच्या कुटुंबात किती सदस्य असू द्या, 1 असो, 2, 3, 4, 5, 6, कितीही सदस्य असू द्या, तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना ही त्या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. कुटुंबांच्या सदस्याची कोणतीही अट सरकारने घातलेली नाहीये, फक्त रेशन कार्ड आणि उत्पन्नाची एक मर्यादा, एक अट सरकारने घातलेली आहे. आता जर या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर फक्त एक उत्पन्नाची मर्यादा असणार आहे. एक छोटासा अर्ज भरून द्यायचा आहे, त्याला काही कागदपत्रे तुम्हाला जोडावी लागणार आहे. ती कागदपत्र कोणती कोणती लागतील त्याची माहिती पुढे सांगणार आहे संपूर्ण सविस्तरपणे. व्हिडिओ फक्त 2 मिनिटं तुम्ही पाहत राहा. आता पहा, याच्यामध्ये काही नागरिक असे असतील की ज्यांच्याकडे आधीचंच आयुष्यमान कार्ड आहे. आता तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे का नाही, कमेंट करा. जर नसेल तर ते कसं काढायचं त्याचं उत्तर आम्ही कमेंटमध्ये लगेच देणार आहोत. आता पहा, तुम्हाला एका दिवसामध्ये हे कार्ड मिळून जातं. ऑनलाईन तुम्ही काढलं की लगेच त्याची प्रिंट काढू शकता आणि लगेच त्याचा वापर सुरू करू शकता आणि ज्याद्वारे 3000 रुपये तुम्हाला मिळू शकतात. आता या 3000 रुपयाचा लाभ कसा घ्यायचा, बँक खात्यात हे कसे पैसे येतात पात्रता आणि कागदपत्राच्या महत्त्वाच्या विषयाकडे आता आपण वळत आहोत. आता यामध्ये तुमची जी पात्रता आहे तर ती पात्रता कशा पद्धतीची पाहणार आहेत, अटी शर्ती कशा पद्धतीने असणार आहे, महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे कोणती कोणती कागदपत्रे पाहिजेत, चौथा मुद्दा म्हणजे याचा अर्ज कसा करायचा, अर्ज ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, ते देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला लागणार आहे. आता सगळ्यात आधी तुमची जी पात्रता ठरवण्यात आली आहे सरकारकडून ती आपण पाहून घेणार आहोत. पहिली पात्रता, सगळ्यात पहिली पात्रता अशी असणार आहे की अर्जदार हा भारत देशाचा रहिवासी असावा. आता तुम्ही अर्थातच महाराष्ट्रामधून हा व्हिडिओ मराठीतून पाहत असाल तर याचा अर्थ तुम्ही भारतात महाराष्ट्राचे रहिवासी आहात, अर्थातच तुम्ही देशाचे रहिवासी आहात. पण महाराष्ट्र राज्यामध्ये कमीत कमी 15 वर्ष तुम्ही रहिवासी असणं याच्यासाठी गरजेचं आहे. मग रेशन कार्डवर जर तुमचं नाव असेल आणि 15 वर्षपूर्वीचं रेशन कार्ड असेल तरी चालेल, किंवा तुमचं लाईट बिल असेल किंवा तुमचा रहिवासी दाखला असेल तर तो जुनं डॉक्युमेंट तुम्हाला याच्यासाठी सादर करावं लागू शकतं. दुसरी पात्रता याच्यामध्ये अशी आहे की अर्जदाराचं जे उत्पन्न आहे म्हणजे तुमच्या टोटल घराचं उत्पन्न, उदाहरणार्थ तुमच्या घरात 5 सदस्य आहे आणि 5 सदस्यांपैकी 3 सदस्य जर कमवत आहेत तर त्या तिन्ही सदस्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते एकत्र ॲड करून जे उत्पन्न येतं त्याला म्हणतात कुटुंबाचं उत्पन्न. तर ते कुटुंबाचं उत्पन्न 1,80,000 पासून 3 लाख, म्हणजे कमीत कमी 1,80,000 आणि जास्तीत जास्त 3 लाखाच्या आतमध्ये असणं आवश्यक आहे. 3 लाख रुपयापेक्षा जास्त जर तुमचं उत्पन्न असेल तर या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. आणि यामध्ये तिसरी जी महत्त्वाची पात्रता आहे तर ती आहे रेशन कार्डची पात्रता. आता पहा, अर्जदार हा रेशन कार्ड धारक असला पाहिजे. आता 3 प्रकारचे रेशन कार्ड आहेत पहा, पिवळे, केशरी आणि पांढरे रेशन कार्ड. आता यापैकी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जर असेल तर त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येत असतं, कारण की पिवळं रेशन कार्ड म्हणजे त्या कुटुंबाचं उत्पन्न 15,000च्या आत आहे, केशरी रेशन कार्ड म्हणजे त्या कुटुंबाचं उत्पन्न 1 लाख रुपयाच्या आत आहे आणि पांढरं रेशन कार्ड याचा अर्थ असा होतो की एक कुटुंब असं आहे की ज्याचं उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा किती अधिक असू शकतं, ज्याला लिमिट नाही आहे. म्हणूनच पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना या योजनेमध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड केले गेलेलं नाही, पण एका विशेष केसमध्ये पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील याचा लाभ घेता येणार आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी आयुष्यमान कार्डमध्ये काही चेंजेस करण्यात आले आणि त्यानुसार पांढऱ्या रेशन कार्ड धारक व्यक्तींना देखील जर त्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला असेल तर तेही याचा लाभ घेऊ शकतात. सोबतच त्याच्यामध्ये कागदपत्र महत्त्वाचं लागतं, ते उत्पन्नाचा दाखला कोणासाठी, की अशी लोकं आहेत की ज्यांनी अजून रेशन कार्ड काढलेलं नाही, तर अशा लोकांना उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी जोडावा लागत असतो. चौथी पात्रता जी आहे ती म्हणजे अर्जदार हा कास्टमध्ये असेल, म्हणजे आता उदाहरणार्थ अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जमाती, OBC याच्यामध्ये जर असेल किंवा SC, ST, NT अशा प्रकारच्या कास्टमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट जो जातीचं प्रमाणपत्र आहे तर ते जोडण्याची याच्यामध्ये आता गरज नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाचवी जी पात्रता आहे ती म्हणजे तुमचं वय वर्ष हे 18 पूर्ण असणं गरजेचं आहे. ज्या लोकांचं 18 पूर्ण आहे त्यांनाच या योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्डचा जो आहे लाभ मिळतो आणि त्यानंतर हे पैसे देखील थेट तुमच्या खात्यावर जमा असू शकतात. आता कोणते कोणते नागरिक याच्यामध्ये असू शकतात, कोणत्या कोणत्या नागरिकांना आयुष्यमान कार्ड योजनेमध्ये पैसे मिळू शकतात, तर एक म्हणजे यामध्ये शेतकरीही लाभ मिळू शकतात, लाडक्या बहिणी म्हणजे राज्यातील, देशातील तमाम महिला याच्यामध्ये लाभ मिळू शकतात. सोबत जे कामगार आहेत किंवा मजूर आहेत, बांधकाम कामगार असतील किंवा इतरही काही मजूर असतील, तेही याचा फायदा घेऊ शकतात. म्हणजे पुरुष आणि महिला दोन्ही किंवा 18+ वयाचे जे किशोरवयीन बालकं आहेत, तर तेही याचा लाभ त्या ठिकाणी घेऊ शकतात. देशातील कोणताही नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. फक्त तुम्ही सरकारी नोकरीमध्ये नसावे, सरकारी पेन्शन घेत नसावे किंवा तुम्ही एखादी खाजगी नोकरी करताय आणि त्याचा जर आयकर भरत असाल तर त्यामध्ये तुम्ही पात्र नाही आहेत. आर्थिकदृष्ट्या जी लोकं दुर्बल आहेत त्यांच्यासाठी योजना आहे. आर्थिकदृष्ट्या जी लोकं सक्षम आहेत, जी लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांच्यासाठी योजना अजिबात नाही आहे. तर आता या योजनेमार्फत तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. आयुष्यमान कार्ड, हे कार्ड तुम्ही काढलंय का? कमेंट करायचं आहे. कारण की पहा, याच्यासाठी जर हे काढलं नसेल तर तुम्हाला ऑनलाईन आयुष्यमानच्या पोर्टलला जाऊन तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करून तुमचं हे कार्ड काढू शकता. आता यासाठी त्यांनी एक लिस्ट जारी केली आहे. त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आधी असणं गरजेचं आहे. त्या लिस्टमध्ये नाव असेल तरच तुमचं आयुष्यमान कार्ड निघतं. आणि ती लिस्ट बनवलेली आहे, त्या लिस्टमध्ये ती जी लिस्ट आहे तर ती तुमच्या उत्पन्न किंवा तुमच्या पिवळ्या केशरी रेशन कार्डवरूनच ती लिस्ट बनवलेली आहे. मग त्या लिस्टमध्ये नाव आहे याचा अर्थ तुम्ही पात्र आहेत. मग तुम्ही पात्र आहेत तर तुमचं जे आयुष्यमान कार्ड आहे ते काही सेकंदात निघतं. त्याची प्रिंट मारून तुम्ही घ्यायची आहे, स्वतःकडे ठेवायची आहे, तेच तुमचं आयुष्यमान कार्ड होतं. आता हे 3000 रुपये कशा पद्धतीने भेटतात? तर आता 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा तुम्हाला जे आहे या आयुष्यमान कार्डच्या मार्फत मिळत असतो. आता 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा हे एका कुटुंबासाठी असतो. आता उदाहरणार्थ तुम्ही आयुष्यमान कार्ड काढलं तर दरवर्षी 5 लाखाचा आरोग्य विमा मिळतो. म्हणजे तुम्हाला कोणताही आजार जर झाला तर दवाखान्यामध्ये तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंतचे उपचार हे त्यामध्ये मोफत असतात. म्हणजेच मग ते खाजगी हॉस्पिटल असू द्या किंवा सरकारी हॉस्पिटल असू द्या. आता सर्व सरकारी हॉस्पिटलमध्ये हे चालतं, पण काही निवडक खाजगी हॉस्पिटल्स देखील आयुष्यमान कार्ड योजनेच्या अंतर्गत घेण्यात आले. त्याची लिस्ट देखील जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्याची लिस्टही देऊ. तुमच्या जिल्ह्यात त्याचे हॉस्पिटल्स आहेत का पहा. तर मोठे मोठे हॉस्पिटल त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आले. तर तुमचा कुठलाही आजार असू द्या, साधा छोटा तापापासून मलेरिया, डेंग्यू असेल तर अगदी गुडघ्याचं प्रत्यारोपणपर्यंत, मेंदूच्या कॅन्सर ट्यूमरपर्यंत, हृदयाच्या ऑपरेशन्सपर्यंत, म्हणजे सर्व आजार यामध्ये घेण्यात आले आहे. मग एक प्रकारे हे एक विशेष प्रकारचं अनुदानच आहे. याच्यामध्ये असे मंथली पैसे मिळत नाही, पण 5 लाख रुपये जर आपण एक 10 लोकांचं कुटुंब धरलं तर प्रति कुटुंब प्रति व्यक्ती जवळपास हे 50,000 रुपये जवळपास त्या एका व्यक्तीच्या साधारणपणे वाट्याला येतात. आणि एका वर्षाला जर आपण जर धरलं तर साधारणपणे 6,000 ते 7,000 रुपये प्रति महिना अशा प्रकारे त्याला तो लाभ एका दृष्टीने मिळत असतो. हे कॅश पैसे त्या ठिकाणी येत नाही, पण तुमच्या दवाखान्याचा जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात खर्च आला तर तो नक्कीच या योजनेच्या माध्यमातून दिला जात असतो. या व्यतिरिक्त दवाखान्याच्या दुसऱ्या योजना आहेतच, पण ही योजना जी आहे याच्या अंतर्गत प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येही तुम्ही उपचार घेऊ शकता, फक्त ते त्यांच्या सूचीमध्ये असणं गरजेचं आहे. तर त्या कोणते प्रायव्हेट हॉस्पिटल याच्या सूचीमध्ये आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहेत ते एकदा कमेंट करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये असणारे हॉस्पिटल जे आहे ते कसे शोधायचे याविषयी देखील माहिती देणार आहोत. तुम्ही आयुष्यमान कार्ड काढलंय का? तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे? आयुष्यमान कार्डून मोफत दवाखान्याचा खर्च केला जात असतो, याची तुम्हाला कल्पना होती का? तर असे नक्कीच कमेंट तुम्ही करत चला की जेणेकरून तुम्हाला देखील त्यामध्ये आम्हाला तुमच्या शंकांचं निरसन त्यामध्ये करता येईल. त्यामुळे कमेंट करा कुठलाही डाऊट येत असेल तर. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.